शिक्षणाचा पाया मजबूत असेल तरच भविष्यात सक्षम, सुसंस्कृत आणि आत्मविश्वासू पिढी घडू शकणार आहे. लहान वयातच योग्य वातावरण, सुरक्षित इमारत आणि आवश्यक सुविधा मिळाल्यास मुलांच्या शैक्षणिक वाटचालीला योग्य दिशा मिळते. त्यामुळे दर्जेदार शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधांचा विकास करणे ही काळाची गरज असून दर्जेदार शिक्षणासाठी पायाभूत सुविधा अत्यंत महत्त्वाच्या असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. Kopargaon मतदारसंघातील डाऊच बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोलीच्या कामाचे भूमिपूजन तसेच अंगणवाडी शाळांच्या खोल्यांचे लोकार्पण आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक तेवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडले असून याप्रसंगी ते बोलत होते. यापुढे ते म्हणाले की ग्रामीण भागातील शैक्षणिक सुविधा सक्षम करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. अंगणवाडीच्या नवनिर्मित खोलीमुळे माता पालकांचीही चिंता कमी होणार असून लहानग्यांना सुरक्षित, स्वच्छ आणि पोषक वातावरण, शिक्षण व संस्कार मिळणार आहेत. तसंच जिल्हा परिषद शाळेच्या नव्या खोलीमुळे विद्यार्थ्यांना अधिक सुविधा उपलब्ध होऊन शिक्षणाची गुणवत्ता वाढण्यास मदत होईल. लहानग्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी शिक्षण, आरोग्य आणि पोषण या तीनही घटकांवर भर देत विकास कामे सातत्याने राबवली जातील, अशी ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी दिली आहे.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.